नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. फर्निचरचं काम करण्यासाठी तो यापूर्वी अनेकदा पुण्यात येत असे, त्यामुळे त्याला पुण्याची माहिती होती. यावेळी मात्र पुण्यात येताना तो अफीम हा अंमली पदार्थ घेऊन आला होता. याची माहिती मिळताच पोलिसांनी त्याला पकडून तब्बल 22 लाखांचे 1 किलो 90 ग्रॅम अफीम जप्त केलंय. नथुराम जाट असं त्याचं नाव आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्याकरिता तसेच अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवून जास्तीत जास्त अंमली पदार्थ तस्कर यांच्याविरुद्ध माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशाप्रमाणे अंमली पदार्थ विरोधी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार हे कोंढवा परिसरात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी कोंढव्यातील उन्नतीधाम सोसायटीच्या बाहेरील रोडवर एक जण हातामध्ये लाल रंगाची ट्रॅव्हल बॅग घेऊन संशयितरित्या उभा होता. पोलिसांना पाहून तो गडबडला. तेव्हा पोलिसांनी त्याचा नाव पत्ता विचारून चौकशी केली. त्याच्याकडील बॅगची तपासणी केल्यावर त्यात 21,80,000 रुपयांचा 1 किलो 90 ग्रॅम अफीम हा अंमली पदार्थ मिळून आला. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांना सांगितले की फर्निचर बनवण्याच्या कामासाठी तो यापूर्वी पुण्यात आला होता. अल्पावधीत पैसे कमवण्याच्या इराद्यानं अफीम विक्रीसाठी पुण्यात आणल्याचं त्यांना सांगितलं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.